गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लजमध्ये सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदानासाठी लोकांची प्रचंड गर्दी दिसते आणि ही गर्दी अगदी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येताना दिसत आहे.
निवडणुकीच्या आजच्या असं उच्चांकी दिसतंय की आता झालेल्या ह्याच्यामध्ये साधारण एक 40-50 टक्क्याच्या दरम्यान, आता 45 ते 50% आता वोटिंग झालेलं आहे. मला साधारण असं दिसतंय की धनुष्यबाणाला साधारण यामध्ये 70% आम्हाला मतदान दिसतंय आत्ताच्या घडीला. तरी उच्चांकी मतदानाने मंडलिक साहेब विजय होतील, मुश्रीफ साहेब आणि हे सगळ्यांच्या याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे.
कसा प्रतिसाद वाटला?
नाही, आज सकाळी पहिला आम्ही आमच्या गावी चिमगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे मतदान करून आलो. तर सकाळी आम्ही बरोबर 7:30-8च्या दरम्यान मतदान केलं आणि मग त्याच्यानंतर जवळपास माझे आता 30 बूथ झालेले आहेत. आमच्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 2000 बूथ येतात. सगळीकडे जाणं काय आम्हाला शक्य नाही आहे, पण किमान जिथं जिथं पोचता येईल तिथं तिथं पोचण्याचं काम आम्ही करतोय. या दिवशी बूथवर जाणं म्हणजे काय आम्हाला आत बूथच्या केंद्रामध्ये जायचं नसतं, पण लोक आमची जी एवढे दिवस काम करत असतात आणि त्या दिवशीसुद्धा जे मतदानाला बाहेर काढत असतात त्या लोकांच्यासाठी आम्ही तिथं हजेरी लावण्यासाठी जातो. त्यांना काय गैरसोय होते काय, त्याची सोय काय होते काय, ते बघण्यासाठी आम्ही देत असतो. आणि म्हणून आता चांगला प्रतिसाद आम्हाला सर्व ठिकाणीच मिळाला आहे आणि या प्रतिसादच्या संदर्भामध्ये खरोखर उत्तम प्रतिसाद आहे. 4 जूनला आम्हाला कुठल्याही परिस्थितीत गुलाल लागणार म्हणजे लागणार.
आतापर्यंत तुम्ही किती बूथवर जाऊन आलात?
या बूथची काही संख्या नाही मोजली मी, परंतु 7 वाजता कागलच्या सगळी, त्यानंतर डिंगोरेला जाऊन मतदान केलं 8:30ला. तिथून सुळकूड, 2 सांगाव, त्यानंतर सिद्धनेर्ली, त्यानंतर बाचणी, किंबळी, त्यानंतर बेलोळे खुर्द, बेलोळे बुद्रुक, वाळवे बुद्रुक, वाळवे खुर्द, बिद्री, बोरवडे, निडोरी, मुरगुड, मग मुरगुड झाल्यानंतर अलाहाबाद, बेलेवाडी मासा, कापशी, मग त्यानंतर माद्याळ, माद्याळ झाल्यानंतर सरळ उत्तूर, उत्तूर केल्यानंतर कडगाव करून आता गडहिंग्लज.
साहेब, कसा एवढ्या याच्यावर तुम्ही फिरलाय, कसा प्रतिसाद कसा वाटतोय लोकांचा?
नाही, लोकांचा मतदानात इतका मोठा प्रतिसाद आहे की मला वाटतं सर्वात जास्त या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान होईल. त्यामध्ये कागल तालुका हा एक नंबरला राहील असा माझा विश्वास आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत या जिल्ह्याच्या दोन्ही जागा हातकणंगले आणि कोल्हापूर हे खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने ही प्रचंड मताने विजयी होती.
साहेब, हे होतीलच, पण 400 पारचा नाराचा बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
नाही, तो अजून संपूर्ण एकदा 1 तारखेला संपले 7 टप्पे.
पण या प्रतिसादावरून तुम्हाला कसं वाटतंय?
की तुम्हाला एक्झिट पोल देतो मी.
पण या प्रतिसादावरून साहेब तुम्हाला कसं वाटतंय?
आता काय वाटतं, आता सगळे कार्यकर्ते म्हणतात की साहेब पडेल त्यात 70-75% जाऊन सांगा त्याला जसं आहे म्हणून.
कुणाला सांगा?
माझं वय 75.
मावशी, तुमचं किती? 65. मतदान केलं तुम्ही दोघींनी पण?
पूर्वीच्या लोकसभेपेक्षाही ह्यावेळी भरपूर मतदारांचा उत्साह दिसत आहे.
काय निकाल लागेल असं तुम्हाला वाटतंय?
नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदारांनी छत्रपती शाहू महाराजांना आपला खासदार मानून मतदान केलेलं आहे. त्यामुळे अभूतपूर्व अशी गर्दी यापूर्वी कधी पाहायला मिळालेली नव्हती, अशी गर्दी मतदान केंद्रावर दिसायला लागलेली आहे. त्यामुळे कोल्हापूरचे खासदार हे छत्रपती शाहू महाराज होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
लोकशाही जर टिकवायची असेल आणि संविधान जर वाचवायचं असेल तर शाहू महाराजांच्याशिवाय पर्याय नाही, हे लोकांना देखील कळून चुकलं होतं. त्यामुळे लोकराजा शाहू महाराजांना निवडून आणण्यासाठी लोकांनी आज भरभरून इथं मतदान केलेलं आहे.
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जर बघितला तर महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही.
मान गादीला मत मोदीला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शाहू महाराज, जनतेचा एकच कौल.
कोण काय असेल? शाहू महाराज.
संजय दादा.
अबकी बार 400 पार होईल असं वाटतंय?
होणार ना, 100%.
100% होणार.
मान गादीला मिळालं, पण मत सगळ्या धनुष्यबाणाला दिलेले आहेत लोकांनी.
धनुष्याला मत, मंडलिकांना मत, पर्यायानं मोदींना मत. मोदींना मत म्हणजे देशाच्या बळकटीकरणाला मत, देशाच्या एकात्मतेला मत. जय श्रीराम,
जय श्रीराम.
100% प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही समाधानी आहे आणि 4 तारखेला गुलाल आमचाच आहे. संजय दादा यात काही शंका नाही.
प्रचंड मताने विजयी होतील
बीजेपी, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी आमचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आणि गडहिंग्लज शहरामध्ये मला विश्वास आहे 70% मतदान हे धनुष्यबाणाला होणार आहे. मत मोदींना आणि मान गादीला हा नारा घेऊन गडहिंग्लज शहरातले आणि या भागातले कागल तालुक्यातले सगळे कार्यकर्ते मुश्रीफ साहेबांचे त्या पद्धतीने काम केले. निश्चितच 4 तारखेला मतपेटीतून धनुष्यबाण विजय होणार यात काय शंका नाही.
4 जूनला गुलाल आमचाच असणार आणि संजयदादा मंडलिकच निवडून येणार.
समाधानकारक असं आम्हाला मतदान मिळालेलं आहे, आमचाच विजयी आहे.
गुलाल हा आमचाच असणार आहे. संजय मंडलिक साहेब हे खासदार नक्कीच असणार आहेत.
शहरातील मतदानाचा प्रतिसाद पाहता गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्त्यांचा श्रम हे दिसत आहे. त्यामुळं संजयदादा मंडलिक यांना मतदानाचं मताधिक्य इथं गडहिंग्लज शहरातून वाढेल अशी अपेक्षा आहे.
मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडत आहेत मतदानासाठी आणि ह्यातूनच दिसून स्पष्ट येतं की लोकशाही बळकट आहे, तर संविधान खतरेमध्ये नाही हे सरळ सरळ दिसून येत आहे.
जवळपास आता 40-45% मतदान झालेलं आहे. कौल म्हणजे मला वाटते एक नंबर शाहू महाराज.
आत्ताचा लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जर बघितला तर महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घर टू घर आम्ही प्रचार केलेला आहे. या मतदानासाठी लोकांना आम्ही प्रवृत्त केलेलं आहे की आपलं आपलं मत हे अनमोल आहे याची जाणीव करून दिलेली आहे. त्यामुळेच आम्हाला हा प्रतिसाद मोठा मिळत आहे.
काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल?
साहजिकच संजय दादा मंडलिक.
आजचं वातावरण कसं वाटतंय तुम्हाला?
बस गुलाल लागायचं थोडं राहिलंय. छत्रपती शाहू महाराजांची लाट आहे, लाट.
271 चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 381 मतदान केंद्रामध्ये सकाळी 7 पासून सायंकाळी 6पर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडली. त्याच्यामध्ये एकूण आपले मतदार 3,17,922 होते आणि त्यापैकी 2,17,075 लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि साधारणतः 68.28% मतदानाची टक्केवारी झालेली आहे. ही अंदाजित टक्केवारी आहे. अजून सगळ्या मतदान केंद्राची करेक्ट आकडेवारी आम्ही घेत आहोत. बऱ्यापैकी शांततेत सगळीकडे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर. मतदान केलेलं आहे, तुम्ही पण करा.
4 जूनला आम्हाला कुठल्याही परिस्थितीत गुलाल लागणार म्हणजे लागणार.
छत्रपती शाहू महाराजांची लाट आहे, लाट.